आपल्यासोबत कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर फोन लाईनवर जोडले गेले आहेत. अ, धंगेकरजी, अ, गिरीश बापट यांचं दुःखद निधन झालंय, काय आपली प्रतिक्रिया?
गेली तीस ते पस्तीस वर्ष नगरसेवक, आमदार आणि खासदार असा मोठा प्रवास त्यांचा पुण्यनगरीत झालेला आहे. एक सर्वसमावेशक राजकारण त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये जीवनामध्ये केलं.
बरं.
तर ते खरं नेहमी बोलण्याचा त्यांचा स्वभाव होता. वेळ पडली तर पक्षातल्या लोकांनाही त्यांनी चूक चूक वागत असेल तर नेहमी ते सल्ला द्यायचे. तर असे एक उमद चांगलं नेतृत्व पुणे समोर होते आणि तो स्तर त्यांनी जोपासलेला होता.
अ,
राजकीय स्तर जोपासत असताना त्यांनी पुण्याच्या विकासासाठी विरोधकांना बी हाताशी धरून त्यांचा सल्ला घेऊन एक चांगलं काम केलं. म्हणूनच त्यांनी भाजपच्या पडत्या काळामध्ये ते नगरसेवक, आमदार आणि खासदार यांचा मोठा प्रवास त्यांच्या चांगल्या वागण्यानं, बोलण्यानं झालेला होता. आणि त्यांचं हे काम पुणेकर कधी विसरणार नाही. त्यांच्या जाण्यानं पुणे शहरात राजकारणामध्ये पोकळी निर्माण झाली, ती माझ्यासारखा कार्यकर्ता विसरू शकत नाही. मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली माझा पक्ष, कसबा विधानसभेतील मतदार आणि माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
अ, धंगेकरजी, तुम्ही देखील अ, गिरीश बापट साहेबांना खूप जवळून पाहिलंय, त्यांचं राजकारण पाहिलंय. अ, कसब्याची जी आत्ता निवडणूक झाली त्यात देखील अ, गिरीश बापट स्वतः अ, पक्षासाठी आप- अ, रिंगणात उतरले होते, काय सांगाल?
बघा, गिरीश बापट हे नेतृत्व जे होतं ते कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं, माझा मोबाईल आहे, कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहायचं त्यांचा पहिल्यापासून एक चांगला गुण होता आणि त्यांच्या त्या गुणाचा फायदा अनेक नगरसेवक झाले, आमदार झाले. त्यांच्या त्या एक गुण होता की कार्यकर्त्यांच्या पाठीशी नेहमी उभं. आणि ते नेहमी म्हणायचे की रवी धंगेकर हा एकदा तरी आमदार होणार. मी ज्या वेळेला इथं उमेदवार नसेल तर तो शंभर टक्के आमदार होईल, कारण त्यांना खात्री होती की एक चांगला कार्यकर्ता पुणे शहरामध्ये काम करतोय आणि ते त्यांच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये माझं उदाहरण द्यायचे. आणि असं दूरदृष्टी नेता पुणे शहराला मिळाला होता आणि त्यांच्या जाण्यानं आणि मी त्यांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
बरं. धन्यवाद रवींद्रजी, तुम्ही आपलाआवाजशी जोडल्याबद्दल.
हा.